आहोत आणि मानवाच्या पाठीमागं, मानवाच्या खांद्यावर प्रत्येकाला काही ना काही कर्तव्य आहे. कर्तव्या वाचून कोणी सुटलेलं नाही. प्रत्येकाच्या पाठीमागं काहीतरी कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य म्हणजे धर्म आहे. जसं एखादा पुत्र आहे, मुलगा आहे, मुलाचं कर्तव्य काय आहे म्हणजे आई वडिलांची सेवा करणं हा मुलाचा धर्म आहे. आई वडिलांची सेवा करणं हे मुलाचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य त्याचा धर्म आहे. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या वडिलांनी जन्म दिला, ज्या आई वडिलांनी आपल्याला शिकवलं, समाजामध्ये योग्य स्थान निर्माण करून दिलं, ज्या आई वडिलांनी आपलं सर्वस्व आपल्याला सोपवलं, त्या आई वडिलांना कधी आपल्याकडून त्रास होऊ नये. आणि जर आपल्याकडून त्रास झाला त्याला काय म्हणावं म्हणले अधर्म म्हणावं. आई वडिलांची सेवा करणं हा धर्म आहे. विचार करा, ज्यावेळेस आई वडील आपण लहान असतो, आपल्यासाठी काय नाही करत, त्याचं एकच स्वप्न असतं, माझ्या मुलाचं माझ्या लेकरांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं, त्याकरता ते सगळ्या जगाचा त्रास सहन करत असतात. परंतु ज्यावेळेस तेच मुलं मोठी होतात आणि मुलं मोठी झाल्यानंतर ते म्हणतात, आता आई दादा तुमचं आणि माझ्या पत्नीचं जमत नाही, तुम्ही वेगळे राहा, आम्ही वेगळे राहतो. विचार करा काय त्यांच्या हृदयावर त्या ठिकाणी दुःख होत असेल. ज्या मुलाला आपण एवढं चांगल्या प्रकारे सांभाळलं, मोठं केलं, सगळं दिलं, आणि आज ते म्हणतो की तुमची अडचण होते, तुम्ही बाजूला राहा. जीवनामध्ये काही करा, परंतु आई वडिलांना आपल्याकडून त्रास होईल असं कधी वागू नका. आणि जर का आपण वागलो त्याचा दंड काय आहे? ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरांनी एका ओवीच्या माध्यमातून सांगितले, जैशी आपुली जननी नग्न दाविलिया जनी, ते तीर्थची परिपतनी कारण होय. म्हणजे आपली आई, ज्या आईची सेवा करून देवाची प्राप्ती होऊ शकते. पुंडलिकरायाला देव भेटायला आले पांडुरंगाच्या रूपानं, काय केलं पुंडलिकरायाने? आई वडिलांची सेवा केली. एवढं सामर्थ्य आई वडिलांच्या सेवेमध्ये, परंतु त्याच आईला जर आपल्याकडून त्रास झाला तर काय सांगितलं, ते तीर्थची परिपतनी कारण होय. आपल्या पतनाला, आपल्या अधपतनाला त्या ठिकाणी कारण ठरते. तुम्ही म्हणताल आई शाप देते का? आई शाप कधीच देत नसते. आईचे कसं दैवत आहे, तुम्ही तिचे प्राण जरी घेतले ना, आईच्या मुखातून तुमच्यासाठी कधी शाप बाहेर निघणार नाही. एवढं आईचं दैवत आहे. मग मग अधपतन कसं होईल? अरे म्हणजे देवाची काहीतरी आहे ना, लीला आहे ना. आई त्या ठिकाणी कधी कुमाता होऊ शकत नाही, पुत्र कुपुत्र होऊ शकतो. जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी एका स्तोत्रामध्ये त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, कुपुत्र जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. म्हणजे कुपुत्र कुपुत्र होऊ शकतो, परंतु माता कुमाता होऊ शकत नाही. म्हणून आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आई वडिलांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच कर्तव्याला त्या ठिकाणी धर्म म्हटलेलं आहे. विठाला विठाला विठाला.
फक्त मुलाच्याच पाठीमागे कर्तव्य का, बाकी लोकांच्या पाठीमागे कर्तव्य नाही का? घरामध्ये स्त्रिया आहेत, सुना आहेत, सुनाचं कर्तव्य काय आहे? सुनबाई म्हणतात आमचं कर्तव्य आमच्या मालकांचं आणि लेकराचं सेवा करणं, बाकी कोणाचं आम्ही करणार नाही. घऱ्या बऱ्याच घरामध्ये हे वाद निर्माण होतात. सासू सासऱ्याचं कुणी करायला तयार होत नाही, सेवा करायला तयार होत. मी माझे मालक, माझे लेकर बाळ, दुसऱ्याचं काही घेणं घेणं नाही. परंतु स्त्रीचा धर्म आहे, सुनबाईचा धर्म आहे पतीची, लेकरा बाळांची आणि सासू सासऱ्यांची सेवा करणं हे कर्तव्य आहे आणि तो कर्तव्य तिचा धर्म आहे. भगवान श्रीकृष्णानं दहाव्या स्कंदामध्ये गोपिकांना उपदेश करत असताना सांगितलं, ज्यावेळेस गोपिका महारास लीले करता आलेल्या, काय सांगितलं भगवंताने? भर्तुः शुश्रूषणं स्त्रीणां परो धर्मो हि अमायया तद्बंधुनां च कल्याण्य प्रजानां च अनुपोषणम्. म्हणजे पतीची सेवा, पतीच्या बांधवांची सेवा करणं हा स्त्रीचा त्या ठिकाणी धर्म आहे. संकुचित करता का संकुचितपणा करता कामा नये. मी माझ्या पतीचंच पाहणार, सासू सासऱ्याचं पाहणार नाही. म्हणून जो स्त्रीचा धर्म आहे त्या स्त्री धर्माचं त्या ठिकाणी पालन केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. वेगवेगळ्या रूपामध्ये कर्तव्य असतं. एका क्षत्रियाचं कर्तव्य काय आहे, एका राजाचं कर्तव्य काय आहे? क्षत्रियाचं कर्तव्य आहे, राजाचं कर्तव्य आहे आपल्या राज्याचं रक्षण करणं, देशाचं रक्षण करणं. क्षत्रियाचं कर्तव्य आहे, राजाचं कर्तव्य आहे आपल्या प्रजेचं रक्षण करणं, आपल्या देशाचं, राज्याचं रक्षण करणं. आणि ते रक्षण करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि तो त्याचा धर्म आहे, राजधर्म आहे, क्षत्रिय धर्म आहे. आणि ज्यानं त्यानं आपला धर्म लक्षात ठेवला पाहिजे. धर्म कोणी विसरता कामा नये. नाही म्हणजे आमच्या अंतःकरणामध्ये खूप दयामया, दयामया ना तुम्ही साधू बना, क्षत्रिय नाही. क्षत्रिय करायचं तुम्हाला, क्षत्रिय आहात, राजा आहात, तुम्हाला धर्माचं पालन करावंच लागेल, देशाचं रक्षण करावंच लागेल, प्रजेचं रक्षण करावंच लागेल. क्षत्रियाचं कर्तव्य काय, राजाचं कर्तव्य काय, भगवंतानं समजावून सांगितलं युधिष्ठिराला. भागवतामध्ये आलेला विषय. ज्यावेळेस भगवंत पाहतात युद्ध संपलेलं होतं महाभारताचं, सगळे खुश होते, आनंदात होते, परंतु युधिष्ठिर तो जरा नाराज होता, चिंताग्रस्त होता चेहऱ्यावर. भगवंताने विचारलं, दादा तुमच्या चेहऱ्यावर चिंता दिसते याचं कारण काय? तुम्ही तर राजा होणार आहे, तुमच्या डोक्यावर राजमुकुट बसणार, तुम्ही राजगादीवर बसणार, मग तुम्हाला तर सगळ्यात जास्त खुश व्हायला पाहिजे, तुम्ही दुःखी का? युधिष्ठिरनं सांगितलं, देवा माझ्या दुःखाचं कारण हेच आहे की मी राजा होणार आहे. माझ्या दुःखाचं कारण हेच आहे की माझ्या डोक्यावर त्या ठिकाणी राजमुकुट बसणार आहे, हेच माझ्या दुःखाचं कारण आहे.
अरे म्हणजे असं कसं कारण? राजा होणं हे सुखाचं कारण असू शकतं, दुःखाचं कारण कसं असू शकतं? युधिष्ठिराने समजावून सांगितलं, देवा मला मला राजा करण्याकरता, मला राजगादीवर बसवण्याकरता, माझ्या डोक्यावर राजमुकुट बसवण्याकरता हे महाभारताचं युद्ध झालं. म्हणजे एवढं मोठं युद्ध झालं, या युद्धामध्ये न जाणे कित्येक सैनिक मारले गेले, कित्येक स्त्रिया विधवा झाल्या, कित्येक छोटी छोटी मुलं अनाथ झाली. देवा याचं पात पातक कुणाच्या डोक्यावरती आहे? माझ्याच ना, कारण राजमुकुट माझ्या डोक्यावर आहे, राजगादीवर मी बसलेलो आहे. देवा कुठं फेडावं हे पाप? देवा समोरचे कौरव कोण होते? आमचे भाऊच होते ना, चुलत भाऊ का असेना. अरे राजगादी मिळवण्यासाठी भावाला मारावं लागलं, याच्यासारखं पाप कोणतं? देवा एवढंच नाही, ज्या भीष्माचार्यांनी आम्हाला शस्त्रास्त्राचं एवढं प्रशिक्षण दिलं, भात्यातून बाण कसा काढायचा, धनुष्यावर जोडायचा कसा, इथपासून तर ब्रह्मास्त्रापर्यंत शिक्षण दिलं. देवा त्या द्रोणाचार्यांच्या छातीवर बाण मारावे लागले, त्यांची हत्या करावी लागली, गुरुची हत्या करावी लागली. देवा याच्यापेक्षा मोठं पाप कोणतं आहे? देवा ज्या भीष्माचार्यांनी आमच्या कुळासाठी, आमच्या कुरुवंशासाठी एवढा मोठा त्याग केलेला आहे, भीष्माचार्यांचा त्याग छोटा नाहीये. भीष्माचार्यांचा त्याग म्हणजे फार मोठा त्याग आहे. आजीवन ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं, पुढे निघून गेलं नाही जंगलात. हस्तिनापुराच्या गादीवर जो राजा असेल त्या राजाचं संरक्षण भीष्माचार्यांनी केलेलं आहे. युधिष्ठिर म्हणतो, देवा ज्या भीष्माचार्यांनी एवढा मोठा त्याग केला, ज्या भीष्माचार्यांनी आम्हाला हाताला धरून चालायला शिकवलं, ज्या भीष्माचार्यांनी आम्हाला मांडीवरती घेतलं, ज्या भीष्माचार्यांनी आम्हाला खांद्यावरती घेतलं, देवा त्या भीष्माचार्याच्या छातीवरती बाण मारावे लागले. देवा याच्यासारखं पाप कोणतं? काय होणार आहे म्हणजे अशा प्रकारे भगवंतानं सांगितलं, असं नाही, तू क्षत्रिय क्षत्रिय आहेस, राजा आहे. क्षत्रियाचा धर्म काय आहे? आपल्यावर कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल, त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आपल्या देशावर, आपल्या राज्यावर कोणी आक्रमण करत असेल त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. त्याला प्रत्युत्तर देणं हे कर्तव्य आहे आणि तोच राजाचा राजधर्म आहे, तोच क्षत्रियाचा त्या ठिकाणी क्षत्रिय धर्म आहे. विठाला विठाला विठाला. आपण कुणा कुणावरती चाल करून जाणं, आपण कुणावरती अत्याचार अनाचार करणं, आपण दुसऱ्याच्या देशावर आक्रमण करणं हे पाप आहे. परंतु कोणी आपल्या अधिकाराचं हनन करत असेल, कोणी आपल्या प्रजेवर, आपल्या देशावर आक्रमण करत असेल, त्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रत्युत्तर दिलं पाहिजे. गीतेमध्ये भगवंतानं काय सांगितलं अर्जुनाला? अर्जुनाला सुद्धा असं झालं, देवा कशाला मारू, माझे भाऊ माझे गुरु त्यांना मारून काय करायचं, भीक मागू म्हणजे तिकडच खाऊ, परंतु युद्ध नको. भगवंतानं सांगितलं तू क्षत्रिय, क्षत्रिय धर्माचं रक्षण कर. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. जर युद्ध करता करता मारल्या गेलास तर स्वर्गाची प्राप्ती आहे, आणि युद्ध जर जिंकलास तर पृथ्वीचं राज्य त्या ठिकाणी भोगायला प्राप्त होईल. म्हणून क्षत्रियानं बाकी कोणताही विचार न करता जो युद्धाचा धर्म आहे, क्षत्रिय धर्म आहे, राजधर्म आहे, तो त्यानं पालन केलाच पाहिजे. आणि तो पालन करत असताना जर कुणाची हत्या होत असेल ते पाप नसून ते पुण्याचं काम आहे. दिसायला त्या ठिकाणी वाटेल पाप होत आहे, कुणाची हत्या होत आहे. जसं एखादा सैनिक आहे, देशाच्या सीमेवरती उभा आहे आणि बंदूक घेऊन रायफल आहे हातामध्ये आणि समोरच्या बाजून आतंकवादी येत आहे त्याच्या, आणि तो सैनिक कुठला होता? महाराष्ट्राचा होता, कीर्तन ऐकणारा होता, त्यांनी प्रमाण ऐकली होती, हरिपाठ ऐकला होता. सर्वागती राम देहादिक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी विठ्ठल गळी स्थळी भरला म्हणजे सगळ्यामध्ये देव आहे, सर्वम खल्विदम ब्रह्म. मग आतंकवादी झाला म्हणून काय झालं? आपल्या शरीरामध्ये जेवढा देव आहे तेवढा देव त्याच्याही शरीरामध्ये. मग एका देवाला दुसऱ्या देवाला मारत असतात का? कशाला मारायचं म्हटले, या म्हणले त्यांना, जमल का असं? नाही. त्या सैनिकाचं कर्तव्य आहे त्याला तिथंच गोळ्या झाडणं, त्याला तिथंच त्या ठिकाणी समाप्त करणं ह्या त्याचा धर्म आहे, हे त्याचं कर्तव्य आहे. तिथं त्या ठिकाणी दया मया करून चालणार नाही. जो ज्याचा धर्म आहे तो धर्म त्यानं पालन केलाच पाहिजे. विठाला विठाला विठाला. एक वेळेस धर्माचं पालन नाही केलं तर तो अधर्म ठरू शकतो. आपल्या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, आज या शहरामध्ये बॉम्बस्फोट, उद्या त्या शहरामध्ये बॉम्बस्फोट, लोक मरायचे. बॉम्बस्फोट झाला, लोक मेले. आपलं सरकार त्या ठिकाणी एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं, इसके बाद यदि ऐसा हुआ तो मुंह तोड जवाब दिया जाएगा. पुन्हा दोन तीन महिने उलटायचे की दोन तीन महिन्यानंतर पुन्हा कुठेतरी बॉम्बस्फोट व्हायचा, पुन्हा सरकारची प्रेस कॉन्फरन्स व्हायची, यदि दोबारा हुआ तो मुंह तोड जवाब दिया जाएगा. त्यांनी आपली पोथी ओळखली होती की नुसत्या धमक्या देतात, हे करत काहीच नाही. आणि मग दर चार महिन्यांना पाच महिन्यांना बॉम्बस्फोट व्हायचे. पण त्यानंतर सरकार बदललं. पानिपत त्या ठिकाणी पंजाबमध्ये असणारे एक ठिकाण, आणि त्या ठिकाणी चाळीस सैनिकांची हत्या झाली भारताच्या. आतंकवादी झाले सैनिकांच्या वेशामध्ये आणि चाळीस सैनिकांना मारलं.
प्रेस कॉन्फरन्स झाली नाही, काही धमकी दिली गेली नाही. रातोरात त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये सैनिक पोहोचले, सर्जिकल स्ट्राईक राबवल्या गेलं. ज्या ठिकाणी आतंकवादी राहायचे ते आतंकवादी मारले गेले, त्यांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्यात आले. आणि सकाळ होण्याच्या अगोदर सैनिक भारतात त्या ठिकाणी दाखल झाले. त्या देशाला पत्ता सुद्धा नव्हता पाकिस्तानला की आपल्या देशामध्ये येऊन आपल्याच लोकांना मारून गेले. इकडून सांगितलं सरकारने की असं असं आम्ही केलं तुमच्या देशामध्ये जाऊन पहा काय केले ते. अपमान वाटत होता की रात्री झोपेमध्ये मारून गेले, म्हणजे आमच्या देशामध्ये असं काही घडलंच नाही. क्षत्रियाचा जो धर्म आहे, राजधर्म जो आहे राजाचा, त्या राजधर्मामध्ये दयामया करता कामा नये, त्याला तशाला तसं उत्तर दिला देता आलं पाहिजे आणि ते दिलं पाहिजे, तर त्या ठिकाणी देशाचं रक्षण होत असतं. विठाला विठाला विठाला. धर्म शब्दाचे अनेक अर्थ आहेत. एक अर्थ आपण पाहिला पुत्रत्व धर्म आहे, सुनबाईचा धर्म आहे, एक राजाचा धर्म आहे, एक क्षत्रियाचा धर्म आहे. म्हणजे आणखी काय धर्म आहे? म्हणजे अनेक धर्म आहे दुसरे. म्हणजे कोणते धर्म आहेत? म्हणजे आपण ज्या धर्मामध्ये जन्माला आलो त्या धर्माचं नाव काय आहे? त्या धर्माचं नाव आहे सनातन धर्म. त्या सनातन धर्माला त्या ठिकाणी काय म्हणतात? हिंदू धर्म म्हणतात. आणि या हिंदू धर्माचं रक्षण करणं, हिंदू धर्माचं पालन करणं हे सुद्धा त्या ठिकाणी आपलं कर्तव्य आहे. परंतु आपण पाहतो हल्ली एवढी धर्मांतरण वाढत चाललेली आहेत. हिंदू समाजातील माणसं हिंदू धर्माला सोडून इतर धर्मामध्ये प्रवेश करत आहेत. विदेशातून परदेशातून भरपूर पैसा येतो की भारताला कन्वर्ट करा, ईसाई धर्मामध्ये समाविष्ट करा, लागेल तेवढे पैसे खर्च करा. मग हिंदू समाजातील जो गोरगरीब समाज आहे ना, अंत्यज समाज आहे, ज्या समाजाला कधी आपण जवळ घेतलं नाही, आपल्या हाताच्या अंतरानं ठेवलं, मग तो समाज विचार करतो हिंदूंनी आपल्याला कधी जवळ येऊ दिलं, आपल्या मंदिरामध्ये कधी येऊ दिलं, हाताच्या अंतरानं ठेवलं, माणसासारखी वागणूक सुद्धा दिली नाही आपल्याला. मग हे ईसाई आपल्याला फार जवळ घेतात, पैसे देतात, घर देतात, नोकरी देतात. मग काय हरकत आहे आपण त्या धर्मामध्ये गेलं तर? काय हरकत आहे? ते सगळं देतात, सन्मान देतात, त्यांच्या गिरजाघरमध्ये, त्यांच्या चर्चमध्ये आपल्याला प्रार्थनेला येऊ देतात. या हिंदू लोकांनी आपल्याला जवळ सुद्धा, आपली सावली सुद्धा अंगावर पडू दिली नाही. धर्मांतरण झाली, त्याला कारण कोण आहे? तुम्ही आम्हीच कारण आहे. आपण काही समाजाला अशी वागणूक दिली, एखाद्या पशु पक्षाला, प्राण्याला कशी वागणूक द्यावी तशी वागणूक दिली, माणसाला माणूस म्हणून वागणूक दिली नाहीये. ठीक आहे, असतील अंतेच, आपलं शरीर आहे, शरीरामध्ये डोळे आहेत, मुख आहे, हात आहेत, पाय आहेत. या शरीरातला कोणता अवयव मुख्य म्हणता येईल, कोणता कनिष्ठ म्हणता येईल? प्रत्येक अवयव महत्वाचा आहे. जेवढा चेहरा महत्वाचा आहे, जेवढे हात महत्वाचे आहेत, तेवढे पाय सुद्धा महत्वाचे. परंतु आपण पायाची तुडवण केली, पायाला पाय समजला नाही, आणि मग अशा प्रकारचा समाज गेला, आपल्याला सोडून गेला, जातोय, अजूनही जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे धर्म परिवर्तन केलं, कशामुळे केलं? सुखासुखी केलं का? त्यांनी पाहिलं समाजाचे काय हाल आहेत, उच्च वर्णीयाकडून या समाजाची किती त्या ठिकाणी वागणूक, भयंकर वागणूक होते, त्या वागणुकीला कंटाळून त्या ठिकाणी धर्म परिवर्तन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक काम तरी चांगलं केलं, त्यांनी धर्म परिवर्तन केलं, परंतु इतर बाहेर देशामध्ये नाही केलं. बाहेर देशामध्ये जे धर्म जन्माला आले, ईसाई, मुस्लिम इत्यादी, त्याच्यामध्ये त्यांनी परिवर्तन केलं नाही. याच भारत देशामध्ये ज्या धर्माचा जन्म झाला, बौद्ध धर्म, बौद्ध धर्मामध्ये कन्वर्ट झाले, ईसाईमध्ये मुस्लिमामध्ये कन्वर्ट झाले नाही. हे त्यांचे उपकार म्हणावं. विठाला विठाला विठाला. म्हणून आपला धर्म कोणून सोडून जाणं आपल्यासाठी फार मोठी त्या ठिकाणी हानी आहे. तुम्ही म्हणा आपण एवढे पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के काय झालं, थोडे बहुत गेले तरी नाही. आपल्यातून एक माणूस जाणं म्हणजे एक विरोधी त्या ठिकाणी तयार होणे. निवडणुकीमध्ये कसं असतं, एक मतदान कमी इकडे भेटणं म्हणजे कसं आहे, इकडचं तिकडं जाणं म्हणजे दोन मतदानाचं नुकसान होतं, एक तर आपलं कमी होतं आणि त्याचं एक वाढतं. तसं आहे, आपल्या धर्माला सोडून गेलेला एक माणूस आपल्यातून नुसता वजा होत नाही, तर आपल्या विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी डबल पॉवर करतोय. म्हणून आपल्यातला एकही हिंदू त्यांना हिंदू धर्म सोडून जाऊ नये याची दक्षता आपण घेणं गरजेचं आहे. गीतेमध्ये भगवंताने काय सांगितलं? स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. म्हणजे प्राण गेला तरी चालेल, परंतु ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्या धर्माचा त्या ठिकाणी कधी त्याग करू नये. प्राण गेला तरी चालेल. मग घर, दुकान, मकान, पैसा, नोकरी हे पाहून त्या ठिकाणी धर्म परिवर्तन करणारे, ठीक आहे, गोरगरीब समाज आहे. पूर्वी म्हटलं जायचं धर्मांतर म्हणजे कुठं होतंय, केरळमध्ये धर्मांतरण होत आहे, गोव्यामध्ये धर्मांतरण होत आहे. आता ती जुनी गोष्ट झाली. आता प्रत्येक राज्यामध्ये धर्मांतरण सुरू झालंय, प्रत्येक राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये धर्मांतरण सुरू झालंय. जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी, काही मोठमोठ्या गावाच्या ठिकाणी धर्मांतरण सुरू झालंय. या गोष्टी आपल्याला माहीत सुद्धा नसतात. त्यांनी अशी माणसं नेमलेली असतात की जा तुम्ही एवढे माणसं आणा, एवढ्या माणसाचे तुम्हाला एवढे पैसे, आणि ते वाहनं भरभरून येतात. आमच्याकडे घडली परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या पेडगाव नावाचं गाव आहे, यशवडी संस्थांच्या जवळच असणारं गाव, आणि त्या गावातून ऑटो भरो भरो त्या ठिकाणी परभणीला जायचं, तिथं धर्मांतरण त्या ठिकाणी व्हायचं. का?
आपल्या धर्मातले एक एक जण आपल्याला सोडून जात आहेत. आपलं धर्माविषयी प्रेम असावं, धर्माविषयी निष्ठा असावी. प्राण गेला तरी चालेल, परंतु धर्म सोडता कामा नये. विठाला विठाला. ही शिकवण आपल्याला कोणाकडून भेटली? मग धर्मवीर संभाजी महाराज यांना काय नाही हाला चेष्टा केल्या, कशा प्रकारे मारलं, कशा प्रकारे त्रास दिला. तुम्ही पाहिलं असेल अलीकडच्या काळामध्ये चित्रपट आलेला छावा नावाचा चित्रपट. त्या चित्रपटामध्ये दाखवलं की कशा प्रकारे हाल केले महाराजांचे. साखळदंडाने त्या ठिकाणी बांधलं, शरीरावर झालेल्या जखमा आणि त्या जखमेवरती त्या ठिकाणी मीठ चोळण्यात आलं. काय त्रास होत असेल. एवढंच नाही, आता जी बोट आहेत, बोटाची नख त्या ठिकाणी उपटू उपटू काढली. एवढंच नाही, डोळे, डोळ्यामध्ये लाल अंगारे त्या ठिकाणी टाकले, डोळे फोडले. एवढंच काय, मुखामध्ये असणारी जीभ, जीभ त्या ठिकाणी उडून काढली. कोण करू शकेल एवढा त्रास सहन? आणि धर्मवीर संभाजी महाराजांना काय सांगण्यात आलेलं होतं, तुम्ही काय करा, आमच्या मुस्लिम धर्मामध्ये या, तुम्हाला जहागिरी देऊ, तुम्हाला त्या ठिकाणी जीवनदान देऊ. एखाद्यानं विचार केला असता हे तर आपल्याला मरेपर्यंत सोडणार आहेत, मारणारच आहेत, त्यापेक्षा काय हरकत आहे मुसलमान होण्यामध्ये. आणि सत्ता भेटायला लागली, सामंतशाही भेटायला लागली, जीवनदान भेटायले, परंतु नाही, प्राण गेला तरी चालेल, परंतु ज्या धर्मामध्ये जन्माला आलो त्या धर्मामध्ये मरेल, परंतु त्या ठिकाणी धर्म बदलणार नाही. ही निष्ठा म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांकडून शिकावी. आणि त्याच हिंदू धर्मामध्ये आपण वावरणारे, आप मी कशासाठी सांगत होतो की कशा प्रकारे आपले हिंदू आपल्याला सोडून जात आहेत, आपली संख्या कमी होत आहे. तुम्ही म्हणता संख्या एवढी काय झालं, थोडी बहुत कमी झाली तर संख्याचं अनुपात फार बिघडत चाललेलं आहे आजच्या काळामध्ये. विचार करा, वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी जे प्रजनन मान होतं, कशा प्रकारे समजा आपले वडील आहेत किंवा आपले आजोबा आहेत, त्यांना पहा किती मुलं बाळ होती. आपण म्हणतो आम्हाला सात आत्या आहेत, सात चुलते आहेत. आताच्या काळामध्ये आहे का तसं? नाही. म्हणजे कोण आहे? म्हणजे एक भाऊ एक बहीण, म्हणजे एक एकटाच आहे, म्हणजे दुसरं मुलबाळ नाहीये. परंतु मुस्लिम समाजाकडे पहा, त्यांची प्रजनन क्षमता कशी आहे. माणूस एक, एका माणसाचे चार चार लग्न आणि एका एका पत्नीपासून त्या ठिकाणी दहा दहा मुलं, म्हणजे एका माणसाला चाळीस चाळीस संतान. आणि आपला एक माणूस म्हणतो हम दो हमारे दो, बस हो गया महाराजजी, मुलं डॉक्टर बनवायचे, कशाला जास्त लेकरं जन्माला घालायची. आणि हा वेग ठीक आहे, पंचवीस तीस वर्षापूर्वी वेग होता, आपलाही वेग होता. हिंदू माणसं सुद्धा आठ आठ दहा दहा मुलं जन्माला घालायची. परंतु आता तर काळ बदललाय. हिंदू त्या ठिकाणी म्हणतोय नको जास्त मुलांना नाही जन्माला घालायचं, परंतु त्यांचा जो वेग आहे ना तो वेग तसाच आहे, सुसाट वेग आहे. आणि असा तो वेग चालू राहिला समजा एक गाडी वीस न चालली, एक ऐंशी नव्वद न चालली, कोणती गाडी अगोदर पोहोचेल? ऐंशी न चालणार. त्यांची गाडी ऐंशी नव्वदच्या वेगाने चाललेली आणि आपली वीसच्या स्पीडनं त्या ठिकाणी चाललेली. त्यांच्या ऐंशीच्या वेगापुढं आपली वीसची स्पीड काय टिकणार आहे, काय पुरणार आहे? ठीक आहे, आता आपण बहुसंख्यक आहोत, परंतु हाच वेग जसा चालू आहे वीस ऐंशीचा, असाच जर पुढचे पन्नास साठ वर्ष चालू राहिला ना, वेळ नाही लागणार आपण याच देशामध्ये अल्पसंख्याक व्हायला. आणि अल्पसंख्याक व्हायची गरज नाही, आपल्या बरोबरीने ते उद्या मुस्लिमांची संख्या बरोबरीने जास्त व्हायची गरज नाही. काय हाल करतील सांगता येत नाही. आज ते एकवीस टक्क्यावरती आहेत, म्हणतात पंधरा मिनिटासाठी पोलीस हटवा. काय म्हणतात, कशा धमक्या देतात? काय झालं नागपूरची घटना, काय झाली बांगलादेशामध्ये, काय झालं आपल्या देशामध्ये, दुसऱ्या देशातलं झालं, आपल्या देशामध्ये जो आज समाज एकवीस टक्क्यावर पंचवीस टक्क्यावरती आहे तो मारायला आज मागं पुढं पाहत नाही. आपण म्हणतो नाही ते काम अमुक पक्षाचं आहे, ते काम अमुक नेत्याचं आहे, आपलं थोडंच काम आहे. आपण अंग झटकतो हिंदू मुस्लिम समाजामध्ये पहा, मुस्लिम समाजामध्ये सुद्धा जाती, बऱ्याच जाती, परंतु आपल्याला कधी जाती त्यांनी माहीत होऊ दिल्या की अमुक जातीत आहे तो अमुक जातीत आहे, ते संघटित आहे. आपण आपण एकमेकांचे पुरवड्या करतोय, तो अमुक जातीचा, तो अमुक जातीचा, तो अमुक जातीचा. जातीमध्ये आपण एवढे वाटल्या गेलेलो आहे. ठीक आहे, काही काही कारण होत गेली, परंतु पहिलं लक्षात ठेवावं की आपण हिंदू आहोत, नंतर त्या ठिकाणी जात आहे. हिंदू धर्म जर टिकला तर तर जात टिकेल, जर हिंदू धर्म टिकला नाही सर्वांना काय करावं लागेल? मग सर्वांना शेंड्या कापावं लागेल, सर्वांची सुन्नत होईल जर आपण त्या ठिकाणी जातीपातीमध्ये वाटल्या गेलो. आणि आपण एवढा त्या ठिकाणी बट्ट्याबोळ केलेला जातीवादामुळं, आणि आपण संत वाटून घेतले, आपण देव सुद्धा वाटून घेतले. अमुक समाजाचा अमुक जातीचा हा देव, अमुक जातीचा हा महापुरुष. कोण्याही महापुरुषानं, कोण्याही संतानं विशिष्ट जातीकरता कधी काम नाही केलेलं. कोण्याही साधूचं काम सकल समाजासाठी असतं, म्हणजे संपूर्ण हिंदू समाजाचं.